Hello friends, welcome back to our channel. तर आज आपण आलो आहोत श्री जगन्नाथ पुरी येथे, जे चार धामपैकी एक आहे. श्री जगन्नाथ पुरी हे ओरिसा राज्यात असून ते भुवनेश्वर पासून 65 किलोमीटर अंतरावरती आहे. आता श्री जगन्नाथ पुरी येथे यायचे कसे, राहायचे कुठे, खायचे काय आणि पाहायचे काय काय, हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. श्री जगन्नाथ पुरी येथे यायचे कसे, तर बाय ट्रेन तुम्ही डायरेक्ट येऊ शकता, जे Puri स्टेशनला तुम्हाला सोडते. पण जर तुम्ही बाय फ्लाईट येणार असाल तर भुवनेश्वर हे नियरेस्ट एअरपोर्ट आहे, जे 65 किलोमीटर अंतरावर असून तिथून तुम्ही बाय टॅक्सी किंवा बाय बस येऊ शकता. अप्रॉक्स तुम्हाला 1 तास लागतो.
सायंकाळपर्यंत तुम्ही Puri ला पोहोचता आणि तिथे स्टे तुम्ही अशा पद्धतीने बुक करा की गोल्डन बीचच्या तो अगदी जवळ असेल, कारण तिथून मार्केट आणि मंदिर दोन्हीही जवळ आहे. नेक्स्ट डे अगदी पहाटे 5 किंवा 6ला तुम्ही मंदिरात जा.
जर तुम्ही पहाटे 5 किंवा 6ला आलात तर तुमचे दर्शन अगदी 30 मिनिटात होते. 8 नंतर इथे भरपूर गर्दी होते आणि मग तुम्हाला 4 ते 5 तास किंवा त्यापेक्षाही जास्त वेळ लागू शकतो. तर तुम्ही शक्यतो पहाटे 5 किंवा 6 किंवा संध्याकाळी 6 नंतर इथे दर्शनासाठी आलात तर तुमचे दर्शन 30 मिनिटात होते.
मंदिराला 4 द्वार आहेत: व्याघ्रद्वार, हस्तिद्वार, सिंहद्वार आणि अश्वद्वार.
मुख्य मंदिराला दर्शनासाठी जाण्याची जी लाईन असते ती सिंहद्वारापासून असते. सिंहद्वारापासून एंट्री आणि तुम्ही बाकी कोणत्याही गेटमधून बाहेर येऊ शकता. आता मेन म्हणजे मंदिरात फोन बिलकुल अलाउड नाहीये, तर फोन सबमिट करण्यासाठी जे काउंटर आहेत किंवा जे लॉकर आहेत ते हस्तिद्वाराच्या जवळ आहेत. तिथे तुम्ही ते सबमिट करू शकता किंवा सिंहद्वारापाशी प्रायव्हेट काउंटर्स पण आहेत, तिथे पण तुम्ही ठेवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तर येथे मुख्य मंदिराच्या आवारामध्ये 51 शक्तिपीठापैकी एक असलेले माँ विमला देवीचे मंदिर आहे, तर तिथले दर्शन तुम्ही नक्की घ्या. त्याचबरोबर इथे नरसिंह मंदिर, महालक्ष्मी टेम्पल, वेणुगोपाल मंदिर हे पण मंदिरे खूप जुनी आहेत, त्यांचे दर्शन नक्की घ्या. त्यात महाप्रसादाची वेळ काय आहे, तर प्रसाद हा 12 वाजता दाखवला जातो आणि त्याचं वाटप 1 नंतर सुरू होते, तर तुम्हाला 1 नंतर महाप्रसाद मिळतो. आणि महाप्रसादाच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला सुका प्रसाद जर घरी घेऊन जायचा असेल तर सिंहद्वाराच्या बाजूला आनंद बाजार म्हणून आहे, तर तिथे पण तुम्ही नक्की जा किंवा ट्रस्टचा पण प्रसाद अवेलेबल आहे, तो पण तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. श्री जगन्नाथ मंदिर येथील वैशिष्ट्य म्हणजे येथील मूर्त्या ह्या लिंबाच्या लाकडापासून बनवलेल्या आहेत.
श्रीकृष्णाची जी मेन मूर्ती आहे त्या मूर्तीसोबत त्यांची बहीण सुभद्रा आणि भाऊ बलराम यांची मूर्ती देखील इथे आहे. येथील मूर्त्या हे 12 ते 18 वर्षातून एकदा बदलल्या जातात. आणि इथल्या मंदिराचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही जो माझ्या मागे मंदिरावरती ध्वज पाहत आहात तो रोज बदलला जातो आणि तो बदलण्याचा जो काही कार्यक्रम असतो तो हिवाळ्यामध्ये संध्याकाळी 4 वाजता आणि तोच उन्हाळ्यामध्ये संध्याकाळी 5 वाजता असतो.
तर मंदिरावरचा ध्वज बदलण्याचा हा अनुभव तसेच हा अद्भुत नजारा बिलकुल मिस करू नका. आणि असे म्हणले जाते की मंदिराचा ध्वज एकही दिवस नाही बदलला तर मंदिर 13 वर्षासाठी बंद होईल. आता दर्शन झाल्यावर तुम्ही गोल्डन बीचवर जाऊ शकता. सायंकाळी गोल्डन बीचवर खूप मोठे मार्केट भरते, त्यामध्ये तुम्हाला शंख, शिंपले त्याच्याशी रिलेटेड वेगवेगळ्या डेकोरेशनच्या वस्तू खरेदी करू शकता. तिथे तुम्ही मोती आणि मोत्याचे सुंदर सुंदर दागिने पण खरेदी करू शकता. गोल्डन बीचच्या मार्केट व्यतिरिक्त बाजूला मोठे साड्यांचे मार्केट देखील आहे. तिथे तुम्हाला ओरिसा स्पेशल भरपूर व्हरायटीच्या साड्या पाहायला मिळतील. तसेच त्या मार्केटमध्ये तेथील फेमस स्वीट खाजा जे जगन्नाथपुरीला प्रसाद म्हणून दाखवले जाते ते पण तिथे मिळते, तर ते पण तुम्ही नक्की ट्राय करा. आता जगन्नाथपुरीवरून जवळच असलेल्या कोणार्क सूर्य मंदिर आणि त्याचबरोबर चिल्का लेक येथेही तुम्ही जाऊ शकता. आता श्री जगन्नाथपुरी इथे आल्यावर स्टेसाठीचे बेस्ट ऑप्शन म्हणजे गोल्डन बीचच्या अगदी जवळ. आम्ही राहिलो होतो गोल्डन बीचच्या एक्झॅक्ट समोर असलेल्या गोल्डन ट्री येथे. गोल्डन ट्रीच्या रूम स्पेशियस आणि क्लीन होत्या. त्याचबरोबर त्यांच्याकडे सी फेसिंग रूम्स पण अवेलेबल आहेत. गोल्डन बीचच्या अगदी समोर असलेले हे गोल्डन ट्री स्टेसाठीचे ऑप्शन आम्ही तुम्हाला नक्की रेकमेंड करू. त्याचबरोबर स्टेसाठीचे सेकंड बेस्ट ऑप्शन म्हणजे Chanakya BNR. Chanakya BNRच्या रूम पण खूप स्पेशियस, क्लीन आणि बेस्ट होत्या. येथून नीलाद्री बीच जवळ आहे. स्टेसाठीचे हे दोन्ही ऑप्शन छान होते, पण आम्हाला पर्सनली चाणक्य BNR आवडले. बुकिंगचे सर्व डिटेल्स कॅप्शनमध्ये दिले आहेत, नक्की वाचा. तसेच व्हेज रेस्टॉरंट, त्याचबरोबर पुरीमध्ये कुठे कुठे फिरायचे, भुवनेश्वर टू Puri पोहोचण्यासाठीचे कॅब डिटेल्स सर्व काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. तर हा व्हिडिओ जगन्नाथपुरी जाणाऱ्या प्रत्येकासोबत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.